आज दिनांक तेरा एप्रिल वार शनिवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पीक विम्याविषयी पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळतील. बीड, परभणी, लातूर, जालन्यात गारपीट, वीज कोसळून दोन जणांचा मृत्यू. मराठवाड्यातील परभणी, लातूर, बीड, नांदेड भागात गुरुवारी वादळी वाऱ्यासह गारपीट झाल्यामुळे जी आहे ती मोठी जीवितहानी देखील झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे व अजून दोन दिवस पावसाचा अंदाज राहील असं सांगितलेलं आहे. कोल्हापूर आता जर पाहायला गेलं तर सध्या स्थितीला कोबीला रत्नागिरी या ठिकाणी एक हजार पाचशे रुपयांचा मिळत आहे जास्तीत जास्त दर. तसेच टोमॅटोला एक हजार रुपयांचा तर वांगीला एक हजार आठशे रुपयांचा मिळत आहे बाजारभाव. सध्या स्थितीला आपल्याला बाजारातील ही भाजीपाल्याची स्थिती दिसून येत आहे. उरमोडीचे चार हजार चारशे हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली, एकवीस गावांना दिलासा, बंदिस्त कॅनॉलमुळे पाणी बचत. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यात तीव्र दुष्काळाच्या झळा बसत आहेत. त्यातली त्यात आता पाहायला गेलं तर पाणी योग्य प्रमाणात वापरण्यासाठी आता जे आहे ते चार हजार चारशे हेक्टर क्षेत्र जे आहे ते सिंचनाखाली असल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. त्यामुळे पाण्याची बचत होत आहे. कांदा काढणीच्या कामाला वेग, बाजारभावावर शेतकऱ्यांची आर्थिक गणिते अवलंबून, मात्र सध्या स्थितीला कांद्याच्या दरात घसरण. सध्या पाहायला गेलंच तर कांदा काढणीला वेग आलेला आहे, कारण की काही ठिकाणी पावसाचे प्रमाण देखील वाढतानाच दिसून येत आहे. त्यामुळे शेतकरी आता कांदा काढणी जे आहे ते लवकर करत आहेत. सध्या स्थितीला बाजार भावावर जे आहे ते शेतकऱ्यांची आर्थिक गणिते जे आहे ते अवलंबून असल्याची देखील स्थिती आपल्याला दिसून येत असल्याचं सांगण्यात येत आहे. सोयाबीनला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार सातशे सत्तर रुपयांचा मिळत आहे दर. तसेच कमीत कमी चार हजार दोनशे तर सरासरी दर हा चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपयांपर्यंत मिळत असल्याची स्थिती नागपूर या ठिकाणी आहे. तसेच जर पाहायला गेलं अमरावती या ठिकाणी तर त्या ठिकाणी चार हजार पाचशे रुपयांचा कमीत कमी दर तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे तीस रुपयांपर्यंत मिळत आहे. वाढत्या उन्हामुळे कलिंगड लिंबू झाले महाग. कडक उन्हाळा जाणवू लागल्याने जीवाला गारवा देण्यासाठी नागरिक शीतपेयांना पसंती देत आहेत. या पार्श्वभूमीवर लिंबू सरबत विक्रीकडे गाडे शहरात ठिकठिकाणी दिसून देखील येत आहेत. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर लिंबाचे व कलिंगडाचे दर जे आहे ते महागल्याचे आपल्याला स्थिती दिसून येत आहे. त्यामुळे जे आहे ते आता सध्या स्थितीला लिंबू जे आहे ते दहा रुपयाला दोन लिंबू मिळत असल्याचे बाजारभावातील दर आपल्याला पाहायला मिळत आहेत.
सलग दुसऱ्या दिवशी अवकाळीचा धुमाकूळ, अकोल्यात हजारो हेक्टर नुकसान, लिंबू आंब्याला मोठ्या प्रमाणात बसत आहे फटका. गेल्या दोन दिवसांपासून राज्यात पाऊस सुरू आहे. त्यातले त्यात अवकाळी पाऊस सक्रिय झालेला आहे. वादळ व गारपिटीने पिके जमीनदोस्त झालेली आहेत. मंगळवारी जे आहे ते खूप ठिकाणी पावसाने नुकसान झाले. त्यातले त्यात आंबा व इतर पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झालेले आहे. त्यातले त्यात लिंबू पिकाचे देखील नुकसान झाले आहे. शिजून वाळवायला ठेवलेली हळद भिजली, केळीच्या बागेत धिंगाणा, शेतकऱ्यांना फटका. कृषी विभाग नुकसानीचे पंचनामे कधी करणार? केळीला सरसकट पीक विमा मंजूर करावा, शेतकऱ्यांची मागणी. सध्या स्थितीला अवकाळी पावसाचा जोर आहे. तापमान चार अंशांनी घसरलेले आहे. उकाड्यापासून शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे, परंतु केळीचे व इतर पिकांचे अवकाळीमुळे नुकसान झाल्याची स्थिती दिसून येत आहे. तूर मूग डाळीचे भाव शंभरी पार, मागणीचीही भावावर परिणाम होतोय. डाळीचे दर पाहायला गेलं तर तुरीच्या डाळीचे दर जे आहे ते सध्याचे दर दीडशे ते एकशे तीस रुपयांपर्यंत आपल्याला असल्याचं दिसून आलेलं आहे. तर मुगाचा दर जे आहे ते एकशे दहा, तर उडीद डाळीचे दर एकशे चाळीस, तर चना ऐंशी ते मसूर डाळीचे दर नव्वद रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. अशी स्थिती जी आहे ती सध्याला आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर तूर मूग डाळीच्या दरात वाढ पाहायला मिळत आहे. हरभऱ्याला नागपूर या ठिकाणी मिळत आहे सहा हजार तीस रुपयांपर्यंत बाजारभाव. कमीत कमी दर पाच हजार शंभर रुपयांचा मिळतानाच दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मुगाला नागपूर या ठिकाणी जास्तीत जास्त दर सात हजार रुपये, तर कमीत कमी सहा हजार आठशे रुपये. हरभऱ्याला नागपूर या ठिकाणी सहा हजार तीनशे रुपयांचा दर, तर तुरीबाबत पाहायला गेलं तर तुरीला जास्तीत जास्त दर बारा हजार एकशे बावीस रुपयांचा नागपूर या ठिकाणी मिळत आहे. तसेच कमीत कमी दर पाहायला गेलं तर नऊ हजार पाचशे रुपयांचा कमीत कमी दर मिळत आहे. सध्या पाहायला गेलं तर तुरीचे दर दहा हजारी पार झाल्याचे चित्र आहे. नाशिकमध्ये व्यापाऱ्यांकडून बाजार समित्याबाहेर कांद्याची खरेदी, खरेदी विरोधात प्रशासन व्यापाऱ्यांवर कारवाईच्या तयारीत. सध्या पाहायला गेलं तर अशा प्रकारची स्थिती आपल्याला जे आहे ते नाशिक या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. नामपूर, सटाणा, नांदगाव आदी ठिकाणी जे आहे ते बाजार समित्याबाहेर कांदा खरेदी केले जात असल्याचं चित्र आहे. त्यातले त्यात यामध्ये पारदर्शकता नाही. या लिलावावर बाजार समित्या महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन्सने आक्षेप घेतल्याचे चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर कांद्याचे दर देखील घसरल्याची स्थिती आहे. कांद्याला जे आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये म्हणजेच एक हजार पाचशे रुपयांपर्यंतच बाजारभाव मिळत आहे. सध्या स्थितीला कांद्याचे दर एकंदरीत घसरणीतच आहेत. त्यातली त्यात नाशिकमध्ये जे आहे ते आता सध्या स्थितीला व्यापाऱ्यांकडून बाजार समित्याबाहेर कांद्याची खरेदी जे आहे ते सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आता सध्या स्थितीला कांद्याची खरेदी विरोधात प्रशासन व्यापाऱ्यांवर कारवाईच्या तयारीत असल्याची स्थिती देखील आपल्याला नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला मिळून येत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. ई पीक नोंदणी झालीच नाही, मका विक्री करायची कशी? संकेतस्थळ सुरू करण्याची मागणी. धान पीक अंतिम टप्प्यात, ऐनवेळेवर जे आहे ते उडणार धांदल. सध्या स्थितीला आपल्याला मकाच्या पिकाबाबत अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात जे आहे ती ही पीक नोंदणी झालीच नाहीये. विमा तक्रारी जे आहे ते सध्या स्थितीला मका विक्री करायची कशी, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. सध्या स्थितीला जे आहे ते जिल्ह्यात यावर्षी रब्बी हंगाम जे आहे ते सध्या स्थितीला चालू झालेला आहे, परंतु आता मकाच्या बाबत अशी स्थिती दिसून येत असल्याने शेतकरी हवाल झाले हवालदिल झाल्याचे चित्र आहे. सध्या पाहायला गेलंच तर आता संकेतस्थळ सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी धरलेली आहे. धान पीक अंतिम टप्प्यात आल्याची देखील स्थिती आहे. त्यातले त्यात ऐन वेळेवर उडणार धांदल अशी परिस्थिती होती की काय, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. उन्हाळी जी आहे ती सध्या पिके आता भरपूर प्रमाणात येऊ लागलेले आहेत. धान विक्रीची नोंदणी करण्यासाठी तीस एप्रिल ही शेवटची तारीख देण्यात आल्याचं देखील त्यानुसार शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे व सद्यस्थितीला नोंदणीसाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. मात्र ई पीक पाहणी पोर्टल सुरू झाले नसल्याने आता भरपूर अडचणी दिसून येत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. अशी परिस्थिती आपल्याला भरपूर ठिकाणी पाहायला मिळत आहे. आठवडी बाजारात शेवगा, भेंडी, मिरची, लसणाचे भाव कडाडले. अशा प्रकारची स्थिती आपल्याला जी आहे ती बाजारामध्ये पाहायला मिळत आहे. आठवड्याच्या शेवटी का होईना जे आहे ते बाजारामध्ये शेवगा, भेंडी, मिरची, लसणाचे भाव कडाडलेले आहेत. मागील काही दिवसांपूर्वी बाजारामध्ये जे आहे ते मिरची, भेंडी यांचे दर घसरलेले होते. शेवग्याची देखील तशाच प्रकारची स्थिती होती. परंतु आता जे आहे ते सध्या स्थितीला पाणी टंचाई असल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांनी यावर्षी पिके केलेली नाही आहेत. त्यामुळे सध्या स्थितीला शेवगा, भेंडी, मिरची, लसणाचे भाव कडाडलेले आहेत. मात्र इतर पिकांचे त्यातले त्या टोमॅटोचे भाव जे आहे ते घसरल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे. जर आता पाहायला गेलंच तर भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी जे आहे ते उन्हाळी पिकाची जे काही लागवड केलेली होती, परंतु आता सध्याच्या अवकाळी पावसाने देखील त्यांचे नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसलेला आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांचे शेवगा, भेंडी, मिरची, लसूण हे पीक जे आलेले आहे त्या शेतकऱ्यांना चांगलाच फायदा होतानाचा आपल्याला चित्र दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या तरी आता पीक विम्याबाबत अपडेट नाहीये. सरकारने हे कोणते जे आहे ते जी आर देखील आणलेलं नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी आता पीक विम्याची वाट पाहणे जे आहे ते सध्या स्थितीला तरी टाळावे, कारण सध्या आता पीक विमा मिळणे जे आहे ते एकंदरीत बंद झाल्याची स्थिती आहे. कारण आता निवडणुका आलेल्या आहेत, आचारसंहिता लागलेली आहे, त्यामुळे सरकार कोणतेही निर्णय घेऊ शकत नाहीये. एक छोटीशी फायनान्शियल अपडेट, शेअर बाजारात जोरदार प्रॉफिट सुरू. शेतकरी मित्रांनो, रोजची रोज financial, share market, stock market earning विषयी अपडेट देखील या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व शेतीविषयक देखील अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळतील. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.